नमस्कार कवठी महांकाळ महांकाली हाइट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट महांकाली हाइट्स फेज सात जिथे मिळणार आहेत वन बीएच के आणि टू बीएच चे सुंदर हवेशीर आधुनिक फ्लॅट्स आणि ते ही महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी या फ्लॅट खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेज साठी स्वतंत्र ग्रहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सात बारा आहे हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्या अंतर्गत आहे एक घर एक विश्वास तुमचं स्वतःच घर सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंग साठी आता स्क्रीन नंबर वर कॉल करा शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य महाकाली हाइट्स फेज सात तुमच्या विश्वासाच नव नाव जत ते शेगाव रस्त्यावर अपघातात दोन जीवलग मित्रांचा दुर्दैवी मृत्यू जत ते शेगाव रस्त्यावर बनाळी फाट्याजवळ ट्रक व मोटरसायकलच्या समोरासमोर झालेल्या दडकेत दोन जीवलग मित्रांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली गाट असून या अपघातात सचिन गणेश वनमाने व एकवीस कामांना संगप्पा हत्तर्डी व पंचवीस राहणार चिकलगी तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर अशी मयत झालेल्या दोघांची नावे आहेत सचिन व कामांना हे दोघे जण मोटरसायकल शेगावकडून जतच्या दिशेने येत असताना समोरून येणाऱ्या माल वाहतूक ट्रकने जोरदार धडक दिली या अपघातात कामन्ना या तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर सचिनचा रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जात असताना वाटेतच मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे काल दुपारी अपघाताची घटना घडलेली असून अपघाताची माहिती समजतात जत पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झालेली असून पुढील तपास जत पोलीस करीत आहेत आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा मुख्य संपादक कुणाल कोठावडे के के मराठी न्यूज नेटवर्क वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी आय हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवटेमंकाळ येथे सुरू झाली आहे डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात प्रशस्त वेटिंग एरिया अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी स्वतंत्र कौन्सिलिंग विभाग सुसज्ज ऑपरेशन थिएटर मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एकवेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता अनुराधा सुपर स्पेशालिटी आय हॉस्पिटल म्हसोबा गेट अग्रणी मेगामॉल पहिला मजला एन टी पाटील नगर कवठेमंकाळ संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस